हॅलो इंग्लिश लर्नर्स, मी Shriman Phulkar, Oxon Academy of इंग्लिशमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण एची उच्चारणे पाहणार आहोत. एची दोन उच्चारणे होतात, एक शॉर्ट साऊंड आणि दुसरा लाँग साऊंड. शॉर्ट साऊंड म्हणजे ॲ आणि लाँग साऊंड म्हणजे ए. जर एकावयवी शब्द असतील आणि ते शब्द उच्चारताना आपलं तोंड जर बंद होत असेल तर अशा वेळेस आपण त्याचं उच्चारण ॲ असा करतो. उदाहरणार्थ वरील शब्दांमध्ये एचं उच्चारण ॲ असं होईल. टॅप, कॅप, मॅप, लॅप. परंतु एखाद्या शब्दाचा शेवट ईने होत असेल आणि त्या शब्दा अगोदर एखादी व्यंजन असेल म्हणजे कॉन्सनंट असेल तर अशा वेळेस एचा उच्चार लांब होतो, म्हणजे लाँग साऊंड होतो. उदाहरणार्थ टेप, केप, सेफ, ट्रेड इत्यादी. यासमोरील परत एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आपण समोर बघू. तोपर्यंत धन्यवाद.